चला सगळ्यांना शुभ दुपार, गुड नून सगळ्यांना. आज मी जी रेसिपी तुमच्याबरोबर घेणार आहे ती म्हणजे उन्हाळ्यासाठी छान आहे, सुधारस म्हणून रेसिपी आहे, पारंपरिक रेसिपी आहे. माझी आई खूप छान बनवायची आणि माझी आई सांगायची की पूर्वीच्या लग्नांमध्ये आदल्या दिवशी जे श्रीमंती पूजन असतं त्या दिवशी सुधारस पुरी किंवा सुधारस पोळी असं जेवण असायचं. गोडामध्ये सुधारस असायचा. आज सारखे व्हरायटी डेझर्टचे प्रकार नसायचे. तर सुधारस कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने, खूप छान लागतो, मजेदार रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला बघूया आता सुधारसासाठी काय काय साहित्य लागतं. तर हे पाणी लागणार आहे, साखर 2 वाट्या साखर घेतली आहे, एक मोठं लिंबू घेतलंय चिरून आणि पाणी, आणि चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ, म्हणजे अगदी चिमूटभर. आता ह्या साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, गॅस लावून घेऊया. गॅस मी चालू करते आणि या हे जी साखर आहे ही साखर बुडेल एवढंच पाणी, ही साखरेच्या मी तुम्हाला दाखवते, ही 2 वाट्या साखर आहे, ही भिजेल एवढंच पाणी घालायचं. 2 वाट्याला 1 वाटी पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. साधारणतः 1 वाटी पाणी, जास्त पातळ पाक होता कामा नये. याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, एक तारी पाक. हे बघा, खूप जास्त पाणी घालायचं नाही, फक्त साखर भिजेल एवढंच पाणी घालायचंय. एक तारी पाक बनवून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे, बहुतेक जणांना परिचित नाहीये, पण पूर्वीच्या लग्नांमध्ये मी सांगितल्याप्रमाणे मला पण माहिती नव्हतं ही रेसिपी काय आहे. ही माझ्या घरी आई कायम करायची, पण पूर्वीच्या लग्नांमध्ये आदल्या दिवशी गोड म्हणून सुधारस असायचा पुरी बरोबर, बाकी काही असं नव्हतं. गुलाबजाम, श्रीखंड हे प्रकार काही नसायचे, सुधारस असायचा पुरी बरोबर. तर अगदी छान लागतो, खूप सुंदर लागतो. अगदी छोट्या मुलांपासून, म्हणजे अगदी जी मुलं नुकतीच जेवायला लागली आहेत त्यांच्यापासून अगदी वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. या साखरेचा एक तारी पाक करून घेऊया. हे बघा, 2 वाट्या साखरेला एकच वाटी पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर पातळ झालं की मग होत नाही ते व्यवस्थित. त्याचा पाक एक तारी व्हायला हवा, म्हणून 2 तारी 3 तारी पाक करायचा नाही, एक तारीच पाक करायचा आहे आपल्याला. खूप छान रेसिपी आहे, चविष्ट आहे. अगदी छोटी जी मुलं असतात ना त्यांना खूप आवडते. आणि शाळेत जाणारी मुलं घरी आल्यावर, शाळेतून आल्यावर जेवायला कटकट करतात, हे नको ते नको, तर सुधारस पोळी खूप आवडीने खातात. तुम्ही नक्की करून बघा. आता याचा पाक करून घेऊया.
आणि सोपी आहे, उन्हाळ्यात तर खूप छान लागते, मस्त लागते उन्हाळ्यामध्ये पोळी बरोबर. म्हणजे कधी काही तिखट खाल्लं की गोड खावंसं वाटतं, जसं गोड खाल्ल्यानंतर तिखट खायची इच्छा होते, झणझणीत खायची इच्छा होते, तसंच कधी कधी गोड खाल्ल्यावर सुद्धा तिखट, तसंच तिखट खाल्ल्यावर सुद्धा काहीतरी गोड खावंसं वाटतं. तर ही रेसिपी खूप छान आहे, खूप जणांना माहिती नाहीये, पण मी आज तुम्हाला याची ओळख करून देते. हे बघा, आता याचा पाक हळूहळू तयार होईल. आणि ही जी रेसिपी आहे ना, आपण कसं असतं, आपली आजी, <clears throat> आजीकडून आईला, <clears throat> आईकडून मुलीला, मुलीकडून मुलीच्या मुलीला, असं पिढीजात आपण शिकत येतो. तसंच आमच्याकडे पण ही रेसिपी माझ्या आजी, माझी आई खूप छान करायच्या. शाळेत जायच्या वेळेस किंवा शाळेतून आल्यावर म्हणायच्या आज हे नको ते नको, मग सुधारस पोळी खूप छान लागायची. आता कसं आहे, आता व्हरायटी फूडचे आयटम जे आहेत हे पण वाढलेले आहेत, त्याच्यामुळे पारंपरिक जे पदार्थ जे आहेत ना याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, हे दुर्लक्षित झालेले आहेत. तर आज हा पारंपरिक एक जुना पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर करते, खूप छान लागतो. मस्त पाक करून घेऊया. पाक होत आलाय तोपर्यंत हे वेलच्या ज्या आहेत थोड्याशा साखरेबरोबर बारीक करून घेऊ. वेलचीची पावडर ह्या सुधारसाला लावायची आपल्याला. ही वेलची जी आहे ना ही साखरेबरोबर थोडीशी बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. एक चमचाभर साखर घ्यायची आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची वेलची. हे बघा, आणि मग आता त्याची पावडर जी आहे ना वेलचीची, ती या सुधारसाला लावून घेऊया. आपला पाक होत आलेला आहे. आता याच्यामध्ये ही वेलची मी कुटून घेतली आहे मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेतली, ही याच्यामध्ये घालायची. आणि वेलची लागते, कोणी कोणी ड्रायफ्रूट पण घालतं, पण मी काही ड्रायफ्रूट घालत नाही, मला साधाच आवडतो. आहेत ड्रायफ्रूट्स पण मी घातलेले नाहीयेत, हा साधाच छान लागतो. एक तारी पाक म्हणजे असा पाक जेव्हा चमच्यामधून पडतो तेव्हा त्याला अशी तार येते. एक तार आली की एक तारी, दोन तारा आल्या की दोन तारी पाक तयार होतो. हे बघा, आपला पाक तयार झालेला आहे. ही अशी तार आली की समजायचं. हे बघा, आता मी ह्या चमच्यावर तुम्हाला दाखवते. हा चमचा आहे, हा चमचा जेव्हा याच्यावर खाली हे जे पडतंय तेव्हा अशी तार येते बघा, डायरेक्ट थेंब पडत नाहीये, त्याला थोडी तार येते, म्हणजे आपला एक तारी पाक हा तयार झालेला असतो. हे बघा, दिसतंय? हा एक तारी पाक. जेव्हा दोन तारा येतील तेव्हा दोन तारी, जेव्हा तीन तारा येतील तेव्हा तीन तारी पाक तयार होतो.
तरी थोडासा घट्टसर पाक, खूप जास्त घट्ट नाही पण एक तारी पाक आपण तयार करून घेतलेला आहे. हे बघा, 2 मिनिटासाठी हा पाक मी अजून शिजवून घेणार आहे मस्तपैकी. बंद केलेला आहे. आता ही जी लिंब आहेत, ही एक लिंबू जी आपण चिरलेला आहे, हे लिंबू पूर्ण एक लिंबू या सुधारसामध्ये पिळायचं. मोठं एक लिंबू पूर्ण पिळायचं याच्यामध्ये. 2 बिया गेल्या त्याच्यामध्ये, ठीक आहे, बिया काढून घ्यायच्या, मी काढल्या होत्या, एखादी राहिली असेल. हे बघा, पूर्ण असं लिंबू पिळायचं की आपला सुधारस तयार. हे बघा, मस्तपैकी सुधारस तयार आहे. आपण आता ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्त झालाय. लिंबू पूर्ण पिळायचं. आपला सुधारस तयार आहे. आता तो एका भांड्यामध्ये आपण सर्व करून घेऊया. आता जो झालेला सुधारस आहे तो मस्तपैकी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्त पाक तयार झालाय, सुधारस आपला तयार आहे. हे बघा, मस्तपैकी आपला सुधारस तयार आहे आणि खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा. पारंपरिक रेसिपी आहे. फक्त आपल्या ह्या आजच्या काही काही नवीन पदार्थांमुळे या ज्या काही पारंपरिक रेसिपी आहेत ह्या मागे पडल्या आहेत. त्याची आज एका पदार्थाची ओळख तुम्हाला मी करून दिली, सुधारस. खूप छान लागतो आंबट गोड असा सुधारस, नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
Bye.